जसजशा निवडणुका जवळ येत आहेत तसतशी नांदेड शहरात विकास कामांची गडबड सुरू झाली आहे. पण खराब रस्त्यांना जैसे ते ठेवून चांगल्या रस्त्यांवर काम केलं जात असल्याची टीका nandedkar करत आहेत.
नांदेड शहरामधील पी डब्ल्यू डी असेल, महापालिकेच्या माध्यमातून असेल, या डिपार्टमेंटने वेळेवर खड्डे बुजवायला पाहिजे किंवा रस्ते चांगले करायला पाहिजे, ते केलेले नाही. आणि जिथे रस्ता चांगला आहे त्या ठिकाणी मात्र ह्या प्रशासनाने रोड बनवलेले आहेत. तर आमच्या Republican Party of India Khobragade पक्षाचं असं म्हणणं आहे सरकारला की जिथे जिथे रस्ते खराब आहेत ते रस्ते आधी करा, खा आधी चांगले डांबरीकरण किंवा सिमेंट रस्ते बनवावे. परंतु आतापर्यंतच्या ल काळामध्ये असं झालं नाही. जिथे रस्ते चांगले आहेत त्या ठिकाणीच यांचे रस्ते सिमेंट रोड असेल, डांबरी रोड असेल, हे होत आहेत.
नांदेड शहरातील तारोडा नाका, भावसार चौक, विद्युत नगर रोड, छत्रपती चौक, मोर चौक रोड, पूर्णा रोड, झेंडा चौक रोड, वजिराबाद या रस्त्यांची खड्ड्यांमुळे अक्षरशः चाळण झाली आहे. या रस्त्यांची दुरुस्तीही केलेली नाही, पण चांगल्या अवस्थेत असलेला राज कॉर्नर ते विमानतळ या चौपदरी रोडचं काम नव्यानं सुरू केलं आहे.
जिल्हा कोर्टाच्या समोरचे जे खड्डे आहेत ते रस्ता एवढा खराब झालेला आहे खूप आधीपासून, त्या रस्त्याकडे न बघता जे चैतन्यनगरच्या साईडचा जो ऑलरेडी म्हणजे डी आर एम ऑफिसपासला जो रस्ता होता तो आधीच एवढा चांगला रस्ता होता, त्या रस्त्यावर डबल रस्ते कर डबल रस्ता केलेला आहे, जो की तो देखील बोगस रस्ता केला आहे की म्हणजे नियमानुसार ज्या पद्धतीने करायला पाहिजे त्या रस्त्या ज्या चांगल्या रस्त्याला फक्त वरून लेअर आप लेअर लावल्यासारखे लेअर लावलेत, परंतु इथं महानगरपालिका त्या खड्ड्याला बुज रेती गिट्टी टाकायली बुजवायली, रेती गिट्टी सिमेंट गिट्टी टाकायली बुजवायली, पण तो दुसरा पाऊस पडला की तो रस्ता लगेच उखडून चालला आहे. म्हणजे ज्या जागेवर म मुळात चांगला रस्ता करायला पाहिजे त्याच्यावर न करता जे चांगले रस्ते आहेत त्याला खराब करून नव्याने तिथे रस्ते बनवालेत आणि जिथे रस्त्याची गरज आहे त्याच्याकडे बघण्यात आलेत.
नांदेड शहरातील सांडपाणी रस्त्यावर आल्यानं रस्ते चिखलमय झाले आहेत. शहरातील मुख्य रस्त्यांचं खोदकाम सुरू असल्यानं वाहतुकीचा खोळंबा झाला आहे. ऐन पावसाळ्यात पादचारी नागरिकांसह विद्यार्थ्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे.
आपला I T M कॉलेजपासून ते रेल्वे स्टेशन जा येणारा जो रोड आहे ते रोड दोन वर्षापासून चालू आहे, पण आजपर्यंत तिथं काम होत नाही. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना दुनियाचा त्रास होते. यशवंत कॉलेज आहे तिथं, तुमचं I T M college आहे, ते सगळ्या लोकांना त्रास होत आहे. आणि त्याच्यानंतर तिकडचा भाग जर मग विचारात केला, नांदेड रेल्वे स्टेशन शिवा आंबेडकर पुतळ्यापासून ते तुमचं ते शिवाजी पुतळ्यापर्यंत एवढं घाणीचं एवढं बेकार रोड झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही गणेश टाकीज रोडला गेलात तर तुम्ही जे गणेश टाकीजचं आपला गुरुद्वाराचा चौरस्ता आहे त्याच्यापासून तर जर तुम्ही इकडं ह्याला गेल्या तुमच्या इतवारा त्या रोडला खड्डेच खड्डे आहेत.
या कामांमुळे नांदेड शहराच्या विकासाला हातभार लागणार आहे, परंतु आवश्यक ठिकाणी काम आणि पूर्ण नियोजनाच्या अभावामुळे शहरातील वाहतुकीचा खोळंबा झाला आहे.
या कामांमुळे शहरात अपघाताचं प्रमाणही वाढल्याचं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे.
नांदेडमध्ये पाहायला गेलं तर असा एकही रस्ता नाही की जिथे खड्डा नाही. या खड्ड्यांमुळं नांदेडकरांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलं. अनेक ठिकाणी आपण पाहतो की या रस्त्यांमुळं गा खराब रस्त्यांमुळं गाड्या डिवायडरवर आदळतात, खड्ड्यात गाडी कुठं आदळून पडली, काय ॲक्सिडेंट झाला हे कळत नाही. शहरात कधी वर्दळीच्या ठिकाणी एखाद्या कारचं हे निघतं, एअरबॅग्स निघतात, याचा अर्थ या खड्ड्यांमुळं किती मोठं संकट आलं आहे याचं काल परवा एक उदाहरण एका गाडीचे एअर एअरबॅग निघाल्यावर पाहायला मिळालं. नांदेडमध्ये मुळात खड्डे जिथं आहेत त्या खड्ड्या बुजवण्याकडे लक्ष द्यायचं सोडून चांगल्या रस्त्यावर ड्रेनेज लाईनच्या नावाखाली, पाईपलाईनच्या नावाखाली रस्ते खोदायचे, पुन्हा तेच काम करायचं, अशा पद्धतीनं रस्त्याच्या नावाखाली कधीच विकास नांदेडला होत नाही. या रस्त्यांकडे लक्ष दिलं जात नाही, अशा पद्धतीचं हे वातावरण आहे.
पावसाळ्याच्या सुरुवातीलाच नांदेडकरांचे हे हाल असतील तर यापुढे नागरिकांची काय अवस्था होईल अशी भीती व्यक्त केली जात आहे.
त्या ठिकाणी एवढं पाणी जमलेलं आहे, एवढे खड्डे झालेत. ऐन पावसाळ्याच्या वेळेस त्यांना काय सुचलं जे खड्डे करून ठेवून टाकले त्यांनी. चांगला रोड होता, पावसाळ्यात संपल्यानंतर करायचं होतं या पावसाच्या आधी करायचं होतं, पण ऐन पावसाळ्यात त्यांनी भरपूर जे खड्डे करून टाकलेत. आज लोकांना एवढा त्रास होतो ह्या गोष्टीचं. काही लोकांच्या मणक्यामध्ये प्रॉब्लेम आला, कमरेत प्रॉब्लेम आले आणि त्यावेळेस व्यापारी सगळे जास्त मरून चाललेत त्या पाण्यामुळं. तर खड्डे खड्डे प्रत्येक ठिकाणी खड्डे झालेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी एक पाणी जमलेलं आहे. आता तर पाण्याची सुरुवात झालेली आहे, आताच हे हाल आहे तर पुढं अजून काय बेकार हाल होऊन जाईल हे बघून आम्ही का परेशान झालेले आहोत.
शहरात निर्माण झालेल्या रस्त्याच्या समस्येला प्रशासनाचा नियोजनशून्य कारभार जबाबदार असल्याची टीका शिवसेनेनं केली आहे.
नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये नवीन रस्त्याचे बरेच कामं चालू आहेत. त्या कामा चालू असते वेळेस बऱ्याच ठिकाणी म्हणजे काम चालू केलं आणि खड्डे पण तसेच आहेत, म्हणजे कंप्लीट कुठलंच काम केलं नाही. इथून शंभर दोनशे मीटर करायचं आणि मग लगेच दुसरी साईड करायची, ही साईड तशीच खड्ड्याची ठेवायची. हे कुठलं नियोजन नसल्यामुळे नांदेड शहरातल्या सर्व नागरिकांना त्रास भोगावा लागतो.
महानगरपालिका प्रशासन तसेच स्थानिक लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून कामाचं योग्य नियोजन करून नागरिकांचा त्रास कमी करावा अशी मागणी nandedkar आता करत आहेत.
रस्त्यावरील खड्ड्यांमुळे सध्या nandedkar पुरते हैराण झाल्याचं चित्र आहे, कारण नांदेड शहरातील जे प्रमुख रस्ते आहेत ज्यामध्ये मोर चौक ते छत्रपती चौक, त्यानंतर छत्रपती चौक ते तरोडा नाका व तरोडा नाका ते भावसार चौक, त्याच पद्धतीनं नांदेड शहरातील गणेशनगर ते नवी आबादी चौरस्ता या सर्व रस्त्यावर जे खड्डेमय रस्ते झालेले आहेत त्यामुळं नांदेडकरांकडून मोठा संताप व्यक्त केला जातोय. एकीकडे जर पाहिलं तर नांदेड शहरातील जे खड्डेमय रस्ते झाले त्या खड्डेमय रस्त्यांना साधी डागडुजी करण्याचं सुद्धा प्रशासनाकडून दखल घेण्यात आली नाही, तर दुसरीकडं जे रस्ते व्यवस्थित रित्या आहेत अथवा जी रस्ते जे रस्ते चांगले आहेत त्या रस्त्यांची मात्र तोडफोड करून त्या ठिकाणी नवीन रस्त्यांची निर्मिती होत असल्याचं चित्र नांदेड शहरात पाहायला मिळते. प्रामुख्यानं जर पाहिलं तर नांदेड शहरातून जाणारा राज कॉर्नर ते विमानतळ रोड जो आहे, जो चारपदरी रोड आहे, त्या जो जो रस्ता व्यवस्थित असता असल्या का असलेला रस्ता मात्र आता तोडफोड करून नव्यानं तयार करण्यात येतोय. त्याविषयी सुद्धा आता नागरिकांकडून त्या कामाविषयी आक्षेप घेण्यात आलेला आहे. दरम्यान चांगल्या रस्त्यांची तोडफोड एकीकडे केल्या जाते तर दुसरीकडं या नांदेड शहरातील जे खड्डे आहेत त्याची कुठेही डागडुजी केल्या जात नाही. त्यामुळं या खड्ड्यामुळे हैराण झालेले nandedkar आता संताप व्यक्त करताना दिसतात. महापालिकेचे आयुक्त महेश डोईफोडे यांच्या यांची आपण प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी सुद्धा कानावर हात ठेवून या खड्डेमय रस्त्याविषयी काहीही बोलण्यास नकार दिलेला आहे. दरम्यान या खड्डेमय रस्त्यामुळं नांदेडकरांवर मात्र वेगवेगळ्या ज्या शारीरिक व्याधी आहेत ते होण्याची शक्यता मात्र नाकारता येत नाही. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, नांदेड.